मी ऐकत नसतो, ऐकत नसतो. हा.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. तुम्हाला सतत वेगळे विषय आणि तात्काळ दाखवण्याचं काम आमचं TODAY SAMACHAR हे न्यूज चॅनल करते. आमचं एक नंबर चॅनल आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला उस्मानाबाद धाराशिवची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आज दाखवणार आहे मी तुम्हाला. उस्मानाबाद धाराशिवच्या पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये एक जणानं अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचा व्हिडिओ आमच्याकडे, आम्ही थेट त्याच ठिकाणी जाऊन व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेलं आहे. नेमकं हे जे प्रकरण आहे आणि आत्मदहन करण्याचं काय कारण आहे त्या संबंधित व्यक्तीची मुलाखत सुद्धा दाखवणार आहेत. मात्र घटना काय घडलेली आहे थेट आम्ही घटनेचा व्हिडिओ केलेला आहे, थेट आपण व्हिडिओ बघू आणि त्याच्यानंतर त्या जो व्यक्ती आहे आत्मदहन करणारा त्याची मुलाखत बघूया. नेमकं काय प्रकरण आहे आणि कशासाठी आत्मदहन केलेलं आहे थेट आपण व्हिडिओ बघू. चला.
मी ऐकत नसतो, ऐकत नसतो. हा. मी ऐकत नसतो. हा हा हा, मी ऐकत नसतो. हा, माझ्यावर अन्याय झालाय, माझ्यावर अन्याय झाला सर. हा हा हा, अन्याय झाला, माझ्यावर अन्याय झालाय. हा, 8 दिवस झालं, 8 दिवस झालं. हा, 8 दिवस झाला अन्याय झालाय. कोण ऐकायचं? मी 6 महिन्यापासून पेपर आहेत माझ्याकडं. हा हा, माझ्यावर अन्याय झाला. हा, मी ऐकत नाही शकत नाही. हा, 12-12 पासून माझ्याकडे कागद आहेत सगळे. हा हा, 12-12 पासून माझ्याकडे कागद आहेत. हा हा, डीवायएसपी ने अरे जी कस काय दिलं? हा, कुणाला बोलवायचं ते बोलवा. हा, कुणाला बोलवायचं? हा, तुम्ही सोडा मला सर. सर मी तुम्हाला विषय नाही. हा हा, हा, माझी सेना मॅडमला मी येऊन स्वतःहून भेटलोय. हा हा, डीवायएसपी सगळे लिहिलेले हे झाले पाहिजे, सगळे त्यांचे सोयरे दायरे आहेत.
डीवायएसपी आणि पीएसआय निलंबित झाला पाहिजे.
हा, 6 महिन्यापासून माझ्याकडे पेपर आहेत, 6 महिन्यापासून. हा, 6 महिन्यापासून मी हा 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 तोंड नाही काय नाही, मला जगायचं नाही म्हणलं की नाही नाही नाही, मला जगायचंच नाही.
डीवायएसपी ने कसं काय दिला?
हा, माझ्याकडे सगळे. हा हा, डीवायएसपी ने आज 2 आरोपी निश्चित ह्याच्यात आहेत फर्स्ट आणि एक आरोपी अज्ञात आहे.
डीवायएसपी ने कसं काय दिला? पीएसआय ने कसं काय हलगर्जीपणा केला? दोघांना निलंबित करा, ही मागणी लावून धरा.
हा हा हा, अज्ञात आरोपी आहे एक.
आरोपी अज्ञात असताना बेल झाली कसं काय? यांचे सीडीआर व्हीडीआर काढा डीवायएसपीचे, पीएसआयचे सगळ्याचे.
हा, माझे आमदार फोन करतो,
माझे आमदारांनी फोन केलेला आहे. माझे आमदारांनी फोन करून अॅट्रॉसिटीवर अॅट्रॉसिटी घेऊ नको म्हणून दबाव आणतोय आणि 10 वेळेस अर्ज दिला या माणसाने, त्याला अजून कुठलाही न्याय भेटलेला नाही.
माझे आमदार फोन करतो यायला. हा, दबाव आणून आणि परत हे करतो आणि म्हणतो मी सहकार्य करतो. आम्हाला न्याय मागायचा कोणाकडे?
एसपी ऑफिसला अर्ज दिला आत्मदहनाचा, तरी सुद्धा पोलीस यंत्रणेने कुठल्याही गांभीर्याने घेतलेला नाही.
आम्ही न्याय मागायचा कोणाकडे? हा,
त्याच्यामध्ये डीवायएसपी पीएसआय निलंबित झाले पाहिजे, ही मागणी आहे प्रामुख्याने.
असं मला मारायचं आणि तसं मारायचंय. काय करायचं मला न्याय? मला न्यायच भेटणार तर कवर ऐकायचं मी, कवरच ऐकायचं मी. मॅडमला बघा, ह्याच्यावर बघायचं किती तारखेला दिलं निवेदन येऊन 8 दिवस होऊन बी कसलीच तक्रार होत नाही. हा हा कवर काय काय ऐकायचं? हा मी कवरही करू. डीवायएसपी ही पैसे घेऊन हे करतो.
ॲट्रॉसिटी मध्ये कुठलाही उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये पोलीस यंत्रणा दखल घेत नाही.
हा
या ॲट्रॉसिटी मध्ये संबंधित अधिकारी निलंबित झाले पाहिजे, ही आमची मागणी आहे.
हा हा
दलितावर अन्याय वाढलेले आहेत उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये.
काय नाही, आज मी मारायचं आणि उद्या मारायचं मी. हा सगळं सांगून आलो मी सगळ्याला.
डोळे पुसा, डोळे पुसा, डोळे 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 डोळ्यात जाईल ते, डोळे
हा जाऊ द्या, काय नाही, आज मी मारायचं नाही. नाही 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 मी पेशंट माझ्याकडे साहेब पेपर नाही, पेपर सगळे आहेत. हा मी पुरावे इष्ट बोलतो, असं बोलत नाही.
डोळ्यात जाईल ते. हा,
कसं ना करू, पुरावेनिष्ठ बोलतो. माझ्यावर 6 महिने झालं अर्ज हे आहे. हा 12 पासून आहे माझ्याकडे अर्ज आहेत, फोटो आहेत, सीसी फुटेज.
12/12/2024 पासून ते आजपर्यंत जिल्ह्याचे SP आणि कलेक्टर यांना रीतसर लेखी स्वरूपामध्ये निवेदन दिलेलं आहे.
हा हा आणि डीवायएसपी ला हे कर्मचारी आहे
हो हो.
2024 ते 2025 दुसरं वर्ष चालू झालंय.
तुमचा सांगू का, 16-16 येतो. हा
7 महिन्यापासून कुठलाही न्याय भेटलेला नाही.
काय झालं काय झालं होतं? काय काय झालं होतं? विषय काय झाला?
विषय असा झालेला आहे, मी 12-12 पासून पोलीस स्टेशनला अर्ज देतोय.
ते अर्ज दाखवा त्यांना त्याच्यामध्ये ॲट्रॉसिटी अंतर्गत FR दाखल झालेली आहे.
हा अर्ज आहेत माझ्याकडे 12-12 पासून. हा हा आणि परत करते.
डीवायएसपी आणि PSI याच्यामध्ये हलगर्जीपणा केलाय आणि आरोपीला जामीन दिलाय. त्या दोघांचे CDR VDR check करून यांना निलंबित केलं पाहिजे, ही मागणी आहे.
काय झालं होतं?
तर मी कोर्टात जात असताना पहिला अर्ज 12-12 दिलेला आहे, जिल्हाधिकाऱ्याला दिलेला आहे.
काय दिलं ते? काय अर्ज, काय काय विषय?
जातीवाचक शिवीगाळ कोर्टात जात असताना दरवेळेस झालेला आहे अन्याय माझ्यावर.
तुमचं काय नाव आहे?
माझं नाव प्रतीक साहेबराव सांगवीकर आहे.
गाव?
ईट.
बरं, काय घटना काय झाली?
काय झालं प्रकार नेमकं?
पण घटना काय झाली होती? घटना
घटना अशी झालेली आहे, मी कोर्टात जात असताना माझा रस्ता अडविलेला आहे 2 किलोमीटरवर आणि वर वर त्रास झालेला आहे.
कोर्टात म्हणजे
माझी कोर्टात केस चालू आहे एक, माझ्यावर एक 376 मधली केस आहे, निकाली आहे माझी केस.
कशासाठी? हां,
मी त्याच्यानंतर दुसरी एक ॲक्सिडेंट केस आहे. मी कोर्टात जात असताना वर वर मला त्रास दिलेला आहे आणि तुझा मार्ग तुझं एकच घर आहे, घर राहून देणार नाही.
कशामुळं पण काय कारण आहे?
त्यालाच माहिती काय ती जी आहे ती रीतसर मी केलेला आहे, एका दिवसही नाही.
DYSP PSI हलगर्जीपणा आहे
हा डीवायएसपी ने PSIचा सगळा संगतमत करून सीए दिलेला आहे.
आता काय अंगावर तुमच्या काय घेतलंय ते? कशा ओलं कशाने झालं?
डिझेल ओतून घेतलं. मी काय आत्म जगायची माझी हीच राहिलेली नाही.
का बरं?
न्याय मागायचा कोणाकडे आम्ही?
काय कर ते तेवढं त्या साहेबांच्या टेबल
संबंधितावर ही झाली पाहिजे, कारवाई झाली पाहिजे, सगळं कर्मचाऱ्यावर सगळं उल्लेख केलेला मी पेपर लिस्ट.
कोणावर झाली पाहिजे म्हणतो आपण?
हा काय ना DYSP API Thorat साहेब हे सगळ्यावर झाली पाहिजे ना.
कोणावर कारवाई झाली?
16 तारखेच्या माझे आमदार आणि हे थोरात साहेबाचे कॉल डिटेल चेक करा.
कुठले माजी आमदार?
राहुल भाऊ मोठे. का आम्ही न्याय मागायचा कुणाकडे?
चला कधी
नाही नाही थांबा, नाही माझा विषय नाही.
झालं आता काय.
उस्मानाबाद पोलीस अधीक्षक कार्यालय या ठिकाणी बीड येथील प्रतीक सावलीकर यांनी आज आत्मदहन केलं.
DYSP त्यांनी डायरेक्ट सीए दिलाय, न विचार करता कुठलाच
या आत्मदहनामध्ये 12/12/2024
नाही विषय नाही.
ते आजपर्यंत उस्मानाबादमध्ये जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक असतील, जिल्हाधिकारी असतील, यांना वारंवार पूर्ण लेखी स्वरूपामध्ये यांनी निवेदन दिलेले, अर्ज दिलेले, मात्र याची कुठलीही दखल घेतलेली नाही.
तुमचा कर्मचारी ही करून जातो शिफारस घेऊन. एकच कर्मचारी 13 वर्ष झालं बुमलाय. मला न्याय मिळालाच पाहिजे आणि संबंधित अधिकारी कारवाई झाली पाहिजे.
या अर्जाच्या या अन्याय अत्याचाराला कंटाळून आज या ठिकाणी या व्यक्तीने आत्मदहन केलेलं आहे. पोलीस यंत्रणेने त्यांना ताब्यात घेतलेला आहे. मात्र ॲट्रॉसिटीचा गुन्हा वाशी पोलीस स्टेशन या ठिकाणी दाखल झालेला आहे.
चालू आहे. चालू आहे.
त्या दाखल झालेल्या गुन्ह्यामध्ये 3 व्यक्ती आरोपी आहेत, त्यातले 2 निष्पन्न झालेत आणि एक आरोपी निष्पन्न न
नाही नाही, तरी बी साहेब या म्हणले.
कुठं आहे तू?
होता सुद्धा DYSPनी कोणत्या बेसवर शे देऊन त्यांना जामीन दिला हा प्रश्न ते या ठिकाणी उपस्थित केलेला आहे.
बर या कुठले?
स्थानिक जे API असतील, PSI असतील, DYSP असतील, यांचा CDR VDR यांचं चेक करून यांना निलंबित केलं पाहिजे असं सुद्धा या आंदोलनकर्त्यांची मागणी आहे.
आलो का? आलाय आलाय.
आज त्यांना या ठिकाणी ताब्यात घेतलेला आहे.
हा.
त्यांच्याकडे सगळे काही पुरावे आहेत, मी स्वतः ते पुरावे बघितलेले आहेत. मी उस्मानाबादमधील जी स्थानिक इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रेस मीडिया असेल, युट्यूब मीडिया असेल, यांना मी विनंती करू इच्छितो की आपण या प्रकरणाला गांभीर्य घेऊन ते पोलीस अधिकारी जोपर्यंत निलंबित होत नाही तोपर्यंत हा लढा चालूच राहील.
माईक धरा साहेब. माईक माईक.
आणि
नाही नाही नाही, काय होत नाही.
निलंबन
या ठिकाणी आज
वर अहो, अवघडलं अवघड.
झाल्याशिवाय मी तो हे करणार नाही, हलणार नाही.
आत्मदहन करत असताना हा व्हिडिओ घेतलेला आहे.
अवघडलं काय होत नाही. वय किती आहे?
आपण बघू शकताय त्यांच्या हातामध्ये दिसते ते पूर्णपणे FR ॲट्रॉसिटीचे FR आहे, त्याच्यामध्ये अर्ज आहे आणि याच अनुषंगाने त्यांना न्याय भेटलेला नाही.
मला नाही गाडी बसायचं. मी तुम्हाला काय नाही, मला मॅडम नाही नाही नाही, मी तुम्हाला काय बोललोय का?
जे पोलीस यंत्रणा असेल, या पोलीस यंत्रणेने त्यांना कुठलाही न्याय दिलेला नाही.
मी तसे नाही. हा, मी तुम्हाला काय हा तुमच्या अंगाला जमजम केली का?
तसं नाही, तसं नाही.
नाही ना. मग माझा नाही नाही, मी कायदेशीर दिलेला आहे.
ऐका आमचं काम आहे. ऐका ना, आमचं
या ठिकाणी त्यांना न्याय भेटला नाही, त्याच्यामुळे DYSPचं निलंबन झालं पाहिजे, PSIचं निलंबन झालं पाहिजे, यांचे CDR VDR लोकेशन यांचे चेक झाले पाहिजेत आणि या अनुषंगाने या आंदोलनकर्त्याची मागणी आहे.
मी हा हा मॅडम, मी कायदेशीर दिलेला आहे. हा हा हा, माने कवर अन्याय सहन करायचा नाही. नाही सर, तुम्ही तर अधिकारी DYSP SP कवर शहानिशा.
आपण बघू शकता.
हा, 6 महिन्यापासून चालू आहे.
बरं ऐका ना, ऐका एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट ऐकून ऐका.
मी काय म्हणतो, हा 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 भेटायचं मला एवढेच नाही.
साहेब काय म्हणते, भेटायचं का तुम्हाला विचार,
हा हा, आम्ही काय असं आलेलं नाहीत मॅडम.
मला एक विचारून घेतो, विचारून
मी बघायचे पुरावे. मी हा मॅडम भेटायला ना.
काय नाही, ऐका ना, तुमचं काही प्रॉब्लेम नाही.
हा, मी असं आलेलं नाही. 12/12 पासून आहे. ह्या कर्मचाऱ्याला विचारायचं मी किती वेळेस आलोय आणि का माझ्यावर अन्याय.
धाराशिव पोलीस अधीक्षक यांना अर्ज दिल्याच्या नंतर सुद्धा गांभीर्याने घेतलेलं नाही
हा, मी अन्याय झाल्याशिवाय आलो नाही. त्याला बेल होती का ना तर मला म्हणतो तुझा मर्डर करतो. आणि कोणत्या बेसवर त्याला मी 2 आरोपी आहेत निश्चित, एक आरोपी हे अज्ञात.
आणि जामीन झाल्याच्या नंतर सुद्धा आरोपी घरी जाऊन मर्डर करतो अशी धमकी देतो. या स्वरूपाचं सुद्धा
त्यामध्ये मरण हा पर्याय नाही ना.
हा, असून द्या ना, काय असून द्या.
लेखी निवेदन पोलीस अधीक्षक यांना दिलेलं
वरिष्ठांना
मग तर
होतं.
भेटा, वरिष्ठांना भेटा.
कवर भेटायचं. मला सहन नाही झालं म्हणून मी आज डिझेल ओतून घेतलंय ना. सहन नाही झालं म्हणून मी डिझेल ओतून घेतलंय ना. मी 8 दिवसापूर्वी अर्ज बी दिलाय ना.
Vashi police station.
8 दिवसापूर्वी अर्ज बी दिलाय ना.
मग तर कळ ना, आम्ही मेल्यावर तर कळ ना सगळ्या कर्मचाऱ्याला कोण कोण किती ही करतंय ती. सगळे म्हणतात आमचे सोयरे दायरे आहेत, कवर सोयरे दायरे आहेत.
बस कर म्हणलं.
डीवायएसपीचा राईट हँड तो पप्पू म्हणून या पवार 16-16 तो सीआयला पैसे
ऐ
तुम्ही कोणत्या बेसवर सीए दिला आणि याची जामीन कसं काय झाली?
घेऊन जातो. त्या निश्चित सांगतो सगळं कोणत्या दिवशी गेला आरोपी त्याच्या समोर, आरोपी समोर असताना ही अटक करीत नाहीत म्हणलं काय काय ही किती दुर्दैवी गोष्ट आहे.
आरोपी 3 होते, मात्र 2 निष्पन्न झाले, त्या दोघा जणांना जामीन दिला. जो आरोपीच निष्पन्न नाही त्या आरोपीची जामीन, जो आरोपी निष्पन्नच नाही त्या आरोपीची जामीन कोणत्या बेसवर डीवायएसपीने दिली, हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. तर आपण बघू शकता या ठिकाणी या आंदोलनकर्त्याला पोलीस कर्मचाऱ्यांनी ताब्यामध्ये घेतलेला आहे.
तुमची अँटी करप्शन बेल होती का ना त्यावेळेस लगेच माझ्या घरी रस्ता अडवून मला शिवीगाळ करतो.
काय नाव आहे तुमचं?
हा, माझं प्रतीक साहेबराव सांगवीकर
नाव काय पूर्ण? गाव प्रॉपर?
It Bhoom.
taluka? हा, आपण थांबू इथं. शॉर्ट जाताना घ्यायचा काय प्रॉब्लेम नाही, पण मध्ये नको.
तुझा मित्राचा वाढदिवस करायचा.
हो, काय चाललंय? अरे काय नाव तुमचं?
माझं नाव प्रतीक साहेबराव सांगवीकर.
बरं, काय होतं आज तुम्ही
मी 8 तारखेला आत्मदहनाचा ही दिलता अर्ज. हां, त्याच्यावर काय आत्तापर्यंत त्यांनी सुनावणी केली नाही. हां, त्याच्यानंतर घटना 12/12 पासून मी कोर्टात जसं तारखाला जातो, माझे ही माझ्यावर 376ची केस आहे एक.
काय घटना काय घडली होती?
मी माझे 15 दिवसाला हे 8 दिवसाला तारीख असती. जसं जसं जातो तर त्या दिवशीपासून त्या माणसाने मला त्रास दिलेला आहे. हां, त्याच्यानंतर 24 16/5ला FIR दाखल केलेला आहे अट्रॉसिटी. त्या 2 आरोपी निष्पन्न आहेत, एक आरोपी अज्ञात असला आणि निष्पन्न नाही आहे. हां, तर त्याच्यात काहीच नसताना केलेलं आहे.
मग आता काय केलं?
आज आत्मदहन मी केलं. हां.
मग?
त्याच्यानंतर आता मॅडमने मला रिसिप्ट अर्ज देऊन रिसिप्ट घेतली. हां.
काय झालं? काय काय मग?
त्याच्यावर काय नाही, मॅडम म्हणलं कायदेशीर कारवाई करू, हां, बेल कॅन्सल करा असं आश्वासन मला दिलेलं आहे तुम्ही.
मग आता काय मागणी आहे?
आता मागणी आहे की त्याच्यावर सगळे संबंधित अधिकारी DYSP PI आतापर्यंत जेवढे निलंब झाला कोण भेटन त्यांच्यावर निलंबित करण्यात यावी. पक्ष नाही यात, फक्त कायदेशीर आरोपी निष्पन्न व्हायच्या आधीच ही केलेलं आहे, त्यात मला ही भेटावं. दोन आरोपी निष्पन्न आहेत, एक आरोपी निष्पन्न नाही. व्यापार आहे त्यांच्याकडे, व्यापार दिसत नाही बरोबर.
बघा, ईट या ठिकाणच्या प्रतीक साहेबराव सांगवीकर या व्यक्तीने इथं पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आत्मदहन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी तुम्हाला त्यांचा व्हिडिओ दाखवलेला आहे. नेमकं काय कारण होतं मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया सुद्धा दाखवलेली आहे. विषय कोणतेही असो, थेट आणि आरपार मुळापर्यंत दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR हे चॅनल आहे. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स 4 कोटी 75 लाखापेक्षा जास्त आहेत. तुम्ही आताच हे चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा, वेगळी मुलाखत बघायला मिळेल. आज दाखवलेला विषय तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. असे वेगळे विषय, वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामॅन जावेद शेखसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.